सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुकांची उमेदवारी अर्जासाठी एकीकडे धावपळ सुरू असताना दुसरीकडे सोलापुरात मोठ्या परिवारातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हा समन्वयक दत्तात्रय वानकर आणि युवासेनेचे शहराध्यक्ष विठ्ठल वानकर यांनी अचानकपणे गुरुवारी दुपारी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, युवासेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांना तडकाफडकी राजीनामा दिल्यामुळे सोलापूरच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. रविवारी आपली पुढची दिशा ठरवणार असल्याचे सांगण्यात आले. मोठे बंधू व उबाठाचे जिल्हाप्रमुख गणेश वानकर यांनी बुधवारीच पक्ष कार्यालयातून प्रभाग क्रमांक सहामधून निवडणूक लढवण्यासाठी शिवसेनेचा उमादव उमेदवारी अर्ज घेतला होता. असे असताना दुसऱ्याच दिवशी गुरुवारी गणेश वानकर यांच्या दोन्ही लहान बंधूंनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केल्यामुळे सोलापूरसह प्रभाग क्रमांक सहामधील राजकारणात मोठा भूकंप झाला आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते प्रकाश वानकर यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत काम करत असताना शिवसेना सोलापूर शहरासह जिल्हाभरात पोहोचवली. आजही ते शिवसेनेत अहोरात्र काम करत आहेत. यापूर्वी त्यांच्या पत्नी मंगलताई तर त्यानंतर प्रभाग सहामध्ये चिरंजीव गणेश वानकर नगरसेवक म्हणून निवडून आले. पिता प्रकाश वानकर यांच्यासह गणेश, दत्तात्रय आणि विठ्ठल या तीनही बंधूंनी शिवसेनेतील ताकद सर्वश्रुत आहे. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असताना शिवसेनेतील मोठे प्रस्थ असलेल्या वानकर परिवारातील दोन सख्ख्या भावांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केल्यामुळे सोलापूरच्या राजकारणात खळबळ माजली आहे. दत्तात्रय वानकर आणि विठ्ठल वानकर आता पुढे कोणत्या पक्षात जातील, दिशा काय असेल हे रविवारी समजणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.